Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
yawatmaal येथे पोलीस ठाण्याचे चित्रीकरण करणाऱ्या पत्रकारांना पोलिसांनी अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली आहे. झी 24 तास वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी श्रीकांत राऊत व त्यांचे सहकारी कॅमेरामन नितीन राऊत हे सोमवार दिनांक 28 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वणी पोलीस ठाण्याच्या फलकाचं चित्रीकरण करत असताना वणी पोलीस ठाण्यातील कर्मचारी रत्नपार मोहोडे व अजय शेंडे यासह 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासोबत हुज्जत घालीत मारहाण केली. घटनेवेळी रत्नपार मोहोडे यांनी चित्रीकरणास मज्जाव करत कॅमेरामॅन नितीन राऊत यांची मानगूट धरून पोलीस ठाण्यातील एका खोलीत नेलं. यावेळी पोलीस कर्मचारी अजय शेंडे यास सूचना दिल्यानंतर शेंडे याने श्रीकांत राऊत याचा मोबाईल हिसकावून घेत त्यांना देखील खोलीत नेऊन डांबलं. कॅमेऱ्याचे नुकसान करून अर्वाच्य शिवीगाळ करत दोघांसह काही पोलीस कर्मचाऱ्यांनी चित्रीकरण का केलं असं म्हणत मारहाण केली. या मारहाणीत कॅमेरामॅन नितीन राऊत यांचा शर्ट तसेच बनियन देखील फाडण्यात आलं आहे.
मी म्हटलं हो, मी तुम्हाला सांगितलं ना, मी आल्याबरोबर
अरे काय बोल भाषा हा
असू द्या, जी टीव्ही राहिलो
कोण आहे काय आहे.
सांगायचं ना, सांगायचं मी हे हे आहो बाहून, मी हे आहो असा परिचय द्यायचा.
कोणी राहो ठाण्यात. शूटिंग कसा घेऊन राहिला तू? चल चल इकडे. शूटिंग कसा घेऊन राहिला तू? शूटिंग कसा घेऊन राहिला तू? हा बाकी करावं तुला चाबी मोबाईल शूटिंग, हे मोबाईल शूटिंग घेत आहे, पकडायला. ए शेंडे इधर आ, शेंडे शेंडे इधर आ,
माझ्या सहकार्यावर हात उचलला ना.
शेंडे इधर आ, इसको पकड. शूटिंग कसे घेऊन राहिले तुम्ही?
मोबाईल
घे घे शूटिंग आहे, घे घे.
तुम्ही शूटिंग
शूटिंग कसे घेताय तुम्ही ठाण्यात येऊन?
कोण कोण कोण
पुरे police बोलाव.
बस रे, बस रे, शांत रे, बसा बसा, चल फोन दे, फोन द्या, फोन द्या.
शूटिंग कसा घेताय? शूटिंग कसा घेताय?
फोन दे, मला बोलायचं आहे.
बहुत बात
नाही,
काय बोलून राहिला तू?
चांगलं चांगलं बोला.
काय
कॅमेरा बंद.
बा
बस आवाज म्हणजे चांगलं बोलता नाही का तुम्हाला?
शूटिंग कशी घेऊन राहिले तुम्ही ठाण्यात?
नाव काही सांगू देत नाही म्हटलं, मी साहेबांशी बोलतो. मी वडगावकर साहेबांचा नंबर सर्च करत होतो, तेवढ्याच्यात त्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर त्यांनी मग काही तो शेंडे म्हणून एक होता, त्याला बोलावलं. शेंडे इसको देखो बोले काय तो आतमध्ये नेलं, दार बंद केले, मोबाईल कॅमेरा फेकून दिला. पण ते सुदैवाने ते सुरू राहिलं म्हणून ते सगळं संभाषण त्यात रेकॉर्ड झालेलं आहे. आणि नंतर ते सगळं झाल्यानंतर मग मी कशी कशी सुटका करून बाहेर आलो.
ते दोघं ओळखीचे होते, नाही तर ते आम्हाला मारून टाकत होते. बाहेर आलो, PIच्या रूममध्ये गेलो, PI साहेबांना सांगितलं सगळं प्रकार. साहेब म्हणे की मी माफी मागतो त्यांच्याकडून. मी म्हटलं ठीक आहे चालेल, तो विषय नाही, पण त्याला किमान अशी समज मिळाली पाहिजे, जो कोणी येतो त्याशी सौजन्याशी तुम्ही बोललं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि तो म्हणजे तुम्हाला ओळखलं नसेल. मी म्हटलं सर्वसामान्य माणूस जरी आला तरी त्याच्याशी अशी वागणूक नको. आणि हे सगळं होत असतानाच त्यांनी चेंबरमध्ये त्या पद्धतीने धमकी दिली परत, आणि म्हणे मी जर माफी मागेल तर SP साहेबांनी माफी मागितल्यासारखं होईल, SDPO साहेब माफी मागत आहे असं होईल म्हणे, त्याच्यामुळे मी स्वाभिमानी आहे. एक PI समोर बोलला तो, PI साहेबांसमोर. त्यानंतर तो लगेच बोलला की मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे आणि मला काय पद्धतीने तक्रार करता येऊ शकते तुला माहीत आहे. ते PI साहेबांसमोर बोलला आणि तुम्ही विचारलं तर ते सांगू शकता सगळं. मग मी तिथून बाहेर निघालो, SDPO साहेबांना म्हटलं तुमचं बोलणं झालेलंच होतं. तत्पूर्वी त्यांनी वेगळ्या पद्धतीचं ब्रीफिंग केलं होतं, परंतु हे आता व्हिडिओ झाला माझ्याकडे म्हणून सगळं पुरावा समोर आहे, नाहीतर त्यांनी वेगळं काहीतरी सांगितलं होतं.
बरोबर आहे.
आणि दुसरं साहेब, काय आम्हाला हे अपेक्षित नाही की आम्हाला प्रत्येक पोलीसवाल्याने ओळखलं पाहिजे, हा पत्रकार आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे अपेक्षित नाही. पण यांनी केलं काय होतं, म्हणजे यांनी केलं काय मुद्दाम? पहिल्यांदा यांची चूक कोणती आहे की त्यांनी अशा पद्धतीने यांच्याशी वागावं? हे नाही आहे असं समजा पत्रकार हे.
गृहराज्यमंत्री रणजित पाटील साहेबांचा पण फोन आलं होतं. काही विषय आहेत वैयक्तिक तुम्ही भेटा आणि मला रिपोर्ट करा म्हणून, काय कारवाई केलेलं आहे म्हणून. कालच सांगितल्यानुसार कंट्रोल अटॅचचा एक प्रकार चालू केलेला आहे आणि PE initiate केलेला आहे. आणि हे जे काही डॉक्युमेंटेशन्स आहे, व्हिडिओग्राफी आहे, जे काही ते सर्व <clears throat> जोडून पुढील जे काही डिपार्टमेंटल ॲक्शन घ्यायचे ते करूया. ठीक है. अँड दूसरी विषय है, ये आप पत्रकार करके नहीं, कोई भी हो, पब्लिक हो, ऐसा कोई आकर वीडियो शूटिंग police स्टेशन के सामने का ले रहे हैं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.